राम राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात. अशा औषधांचा फक्त प्रचार आणि प्रसारच झाला नाही, त्याला अन्य कारणं नाही झाले. त्याला एकच कारण होतं की पूर्वी प्रसार माध्यमं नव्हते, त्याच्यामुळं अशा अनुभवसिद्ध वनस्पतीचा प्रचार आणि प्रसार झाला नाही. आता काही तशी अडचण नाही, ह्या विज्ञान युगामध्ये काही अडचण येत नाही. तर बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला एक अशी अनुभवसिद्ध वनस्पती दाखवणार आहे आणि ती वनस्पती म्हणजे <clears throat> नाचणी. तर आपल्या समोर हे जे झाडं दिसतात ना, हे सगळं नाचणीचेच झाडं आहेत. हे नाचणीचं फक्त 5-6 महिने आयुष्य असतं, नंतर ते आयुष्य संपतं, म्हणजे ते पीक परिपूर्ण होतं. अशी ही नाचणी. तर नाचणी हे खाद्य आहे. जशी आपली ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ जसं खाद्य आहे, तशी नाचणी खाद्य आहे. काय पण नाचणी औषधीसुद्धा आहे. आता औषधी आहे म्हणजे तिचं कोणता भाग औषधी आहे ते तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघ, नाचणीला हे अशी फलधारणा होत असते, त्याला फलधारणाच म्हणू आपण. अशी काय असं गुच्छा गुच्छा येतो, 4-5 पाकळी असतात आणि प्रत्येक पाकळीला असं हे नाचण्या लागलेल्या असतात. आता हे नाचणी कशी असती आता मी तुम्हाला चोळून दाखवणार आहे. हा हा बा, हे जे तांबड्या रंगाचं, पांढऱ्या रंगाचं, आता पांढऱ्या रंगाचे जे बी आहे ते थोडं कवळं असल्यामुळं पांढरा रंग आहे, नाही तर तिचा रंग असा तांबडा होत असतो, मोहरीसारखं म्हणा. काय असं बारीक बारीक मोहरीवाणी बी असतं आणि तांबडा रंग असतो याचा. आणि मग याचे औषधी उपयोग काय आहे आता हे तुम्हाला सांगणार आहे. अशक्त माणसाला शक्ती येण्यासाठी, लहान लेकराला शक्ती येण्यासाठी ह्या नाचणीच्या सत्वाचा उपयोग करतात. आणि नाचणीचं सत्व कसं असतं आता ते तुम्हाला सांगणार आहे. संध्याकाळी नाचण्या पाण्यात भिजू घालतात, रात्रभर चांगलं भिजू देतात आणि सकाळच्या पारी आणि त्या काढून घेतात आणि बारीक वाटतात. चांगलं बारीक वाटलं की त्यांचं पांढरं शुभ्र असं दुधवानी पाणी निघतं. आणि मग असं चांगले बारीक वाटल्या की गाळून घेतात. गाळून घेतलं की ते चोथा चोथा काढून टाकतात. आणि ते गाळलेला जो जो भाग आहे, म्हणजे दुधासारखं पांढरं निघणारं पाणी, ते एका भांड्यात निवळत ठेवतात. आणि चांगलं 5-6 तास निवळलं की ते नाचण्याचे सत्व भांड्याच्या तळाशी जमा होतं आणि वर पाणी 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 वर येतं. आणि मग असं पाणी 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 काढून टाकतात वजत, आणि खाली जे राहिलेलं ते नाचणीचं सत्व असतं. मग असं सत्व काय करतात, कापडाचे 4-5 पदरी घडी करतात आणि त्या घडीवर हे नाचण्याचं सत्व असं पद्धतशीर पसरून देतात काय. आणि मग 5-6 तास झाले की त्यातलं पाणी अजून निरपून जातं आणि चांगला घट्टपणा असं सत्व खाली शिल्लक राहतं. मग हे सत्वाचं काय करतात, चांगलं उन्हात ठेवतात. आणि नाही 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 ह्या अशा अवस्थेमध्ये याचे सुपर एवढ्या गोळ्या करतात. सुपर एवढ्या गोळ्या केल्या की मग उन्हात ठेवतात आणि चांगल्या एकदा वाळल्या <clears throat> मग काय करतात, एक गोळी घेतात, पाण्यात शिजवतात आणि ते थोडा गूळ टाकतात, मग खाऊन टाकतात. अशी एक पद्धत झाली. आणि दुसरी पद्धत अशी, कोणी पाण्याऐवजी दूध घेतं, गुळाऐवजी साखर घेतं. म्हणजे ह्या अशा दोन पद्धतीने ह्या नाचणीच्या सत्वाचं लोक सेवन करतात आणि त्यांचा अनुभव येतं की अशक्त माणसाला शक्ती येते, लहान मुलांनाही आवडीने खाऊ घालतात. याचं एक काम झालं आहे. आणि दुसरं काम असं आहे, गुडघे दुखायला लागले की पूर्वी गुडघे झाली असे म्हणायचे. मग अशी गुडघे झाली की म्हशीच्या शेणामध्ये हे नाचण्याचं पीठ आणि हुलग्याचं पीठ, हा आता आमच्याकडे हुलगेच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात, कोणी लोक कुळीत म्हणतं, पण तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये कळवा. नाचणीचं पीठ आणि हुलग्याचं पीठ आणि म्हशीच्या शेणात त्याचे मळतात चांगलं आणि चांगला जाड त्याचा रोट तयार करतात आणि गरम करतात. गरम केला की सोसाला असा गुडघ्यावर बांधतात आणि त्याच्यावर काहीतरी पट्टा म्हणा फडक्याने बांधून ठेवतात का तो रोट सरकला नाही पाहिजे. आणि मग ते गुडघे दुखण्याचंही थांबतं. राम राम मंडळी, आमच्यापर्यंत जे काय समजा ज्ञान पोहोचलं ते आम्ही त्याचं चांगल्या रीतीने प्रसारण करतो. तर आम्ही दुसऱ्या वेळेस दुसऱ्या अनुभवसिद्ध वनस्पती आपल्याला दाखवणार आहे. मग व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबा, म्हणजे आम्हाला पुन्हा दुसरी अनुभवसिद्ध वनस्पती दाखवायला प्रोत्साहन मिळते. राम राम.